दोन हजार चोवीसचे वेध लागले आहेत. आगामी वर्ष हे निवडणुकांचं राहणार आहे. बहुप्रतीक्षित राम मंदिराचं उद्घाटन आगामी वर्षातच होणार आहे. त्यानंतरच लोकसभेच्या आणि त्या पाठोपाठ किंवा त्यासोबतच महाराष्ट्र विधानसभेच्याही निवडणुका होतील. राजकीय दृष्टीनं आगामी वर्ष हे निवडणुकींचं आणि राजकीय घडामोडींचं असणार आहे. भविष्याचा वेध घेताना सरत्या वर्षात काय झालं याचाही मागोवा घेणं आवश्यक आहे. जाणून घेऊया दोन हजार तेवीस या सरत्या वर्षात कोणत्या कोणत्या मोठ्या राजकीय घडामोडी झाल्या आहेत. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, आपण पाहताय My Mahanagar Live. दोन हजार तेवीस हे भारतीय जनता पक्षासाठी विधानसभा निवडणुकीतील विजयांचं वर्ष राहिलेलं आहे. विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षानं बाजी मारली आहे. ती म्हणजे पूर्वोत्तर राज्यातील त्रिपुरा, मेघालय आणि नागालँड या तीन राज्यांमध्ये दोन हजार तेवीसच्या सुरुवातीलाच विधानसभा निवडणुका झाल्या. नागालँडमध्ये भारतीय जनता पक्ष आणि एन डी पी पीची आघाडी होती आणि या आघाडीला तिथं बहुमत मिळालं. येथे महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेस आणि Republican Party of India Athawale गट यांना देखील ऐतिहासिक विजय मिळाला आहे. एन सी पीचे सात तर आर पी आयचे दोन आमदार हे नागालँडमध्ये विजयी झालेत. या सर्वांनी भारतीय जनता पक्ष आणि एन डी पी पीला पाठिंबा दिला होता. त्रिपुरात भाजपला बहुमत मिळाले. तिथे भाजपने I P F T सोबत आघाडीमध्ये ही निवडणूक लढवली होती आणि सलग दुसऱ्यांदा येथे भाजप सत्तेत आली. मात्र दोन हजार अठराच्या तुलनेत त्यांना अकरा जागा कमी आल्या होत्या. मेघालयात कोनराड सांगमा यांची नॅशनल पीपल्स पार्टी सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आली. त्यांनी बहुमतासाठी भाजपकडे हात पुढे केला आणि पूर्वोत्तरच्या या तिसऱ्या राज्यातही भारतीय जनता पक्षाची सत्ता स्थापन झाली. मात्र असं असताना दक्षिण भारत मात्र भाजप मुक्त झालाय. पूर्वोत्तरच्या तीन राज्यानंतर मे दोन हजार तेवीस मध्ये दक्षिण भारतातील प्रवेशद्वार म्हटल्या जाणाऱ्या कर्नाटक विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं भाजपला धोबी पछाड दिली. दोनशे चोवीस जागांच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं तब्बल एकशे पस्तीस जागा जिंकत दक्षिणेत पुन्हा वापसी केली. कर्नाटकातील काँग्रेसच्या विजयामुळे भाजपचं काँग्रेस मुक्त भारत हे स्वप्न स्वप्नच राहिलं. उलट भाजप मुक्त दक्षिण भारत नक्कीच झालाय.
मोदींची गॅरंटी ही सरत्या वर्षात महत्वाची राहिलेली आहे. उत्तर भारतातील महत्वाची तीन राज्य आणि पूर्वोत्तरचे मिझोराम आणि दक्षिण भारतातील तेलंगणा या पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुका या सरत्या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात झाल्या. या हिंदी पट्ट्यात भाजपला निर्विवाद बहुमत मिळालंय. येथील राजस्थान आणि छत्तीसगडमध्ये काँग्रेसचा पराभव करून भाजपनं विजय मिळवला. तेलंगणामध्ये काँग्रेसला मोठा विजय मिळाला. बी आर एसची दहा वर्षांची सत्ता उलटवून येथे काँग्रेसनं आपला झेंडा फडकवला. मिझोराममध्ये स्थानिक पक्षाला जनतेनं पसंती दिली आहे. येथे झेडपीएमला सर्वाधिक जागा मिळाल्या. दोन हजार तेवीस मध्ये झालेल्या नऊ राज्यांच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल पाहिले तर भाजपला सहा आणि काँग्रेसला दक्षिणेतील दोन राज्य मिळाली आहे. भारत जोडो यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आपल्याला दोन हजार तेवीसच्या सुरुवातीलाच पाहायला मिळाला. दोन हजार तेवीसची सुरुवात काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यासाठी महत्वाची राहिलेली आहे. राहुल गांधी यांनी दोन हजार बावीसच्या सप्टेंबरमध्ये भारत जोडो यात्रा सुरू केली आणि त्याची सांगता जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये काश्मीरमधील शेरे काश्मीर स्टेडियममध्ये झाली. या यात्रेमुळे राहुल गांधींची राजकीय नेता म्हणूनच एक इमेज बिल्डिंग झाली. या यात्रेदरम्यानच राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उद्योगपती अदानी अंबानी यांच्यावर थेट हल्ला चढवला. प्रत्येक सभेत त्यांनी या दोघांचा उल्लेख करत त्यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडल्या. याच काळात संसद सदस्यत्व त्यांना गमवावं लागलं, मात्र सर्वोच्च न्यायालयाकडून त्यांना दिलासाही मिळाला. ही यात्रा ज्या ज्या राज्यातून गेली त्यापैकी कर्नाटक आणि तेलंगणा तसेच हिमाचलमध्येही काँग्रेसची सत्ता स्थापन झाली आहे. या यात्रेदरम्यान त्यांनी नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान ही दिलेली घोषणा चर्चेत राहिली. भारत सरकारच्या दृष्टीनं दोन हजार तेवीस हे वर्ष महत्त्वाचं होतं. भारत सरकारने यावर्षी जी ट्वेंटी परिषदेचं यजमानपद स्वीकारलेलं होतं. सप्टेंबरमध्ये दिल्लीत जी ट्वेंटी परिषदेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. One earth one family one future हे संमेलनाचं सूत्र होतं. अमेरिकेचे राष्ट्रपती जो बायडन यांच्यासह जगभरातील महत्त्वाच्या देशांचे राष्ट्रप्रमुख या संमेलनाला उपस्थित होते. संमेलनात जी ट्वेंटी नेत्यांनी घोषणापत्र स्वीकारलं असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जाहीर केलं. सरत्या वर्षातील महत्त्वाची घटना म्हणजे भारताला नवीन संसद मिळालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातील आणि दोन हजार तेवीस मधील महत्त्वाच्या घटनांमध्ये नवीन संसदेचा उल्लेख टाळून पुढे जाताच येणार नाही. संसद म्हटल्याबरोबर आपल्या डोळ्यांसमोर येते ती असंख्य खांब असलेली गोलाकार इमारत. सप्टेंबरमध्ये जुन्या गोलाकार इमारतीतून नवीन त्रिकोणी आकाराच्या इमारतीत संसद भवन शिफ्ट झालं. नवीन संसद भवनाला सेंट्रल व्हिस्टा हे नाव देण्यात आलंय. नव्या संसद भवनाच्या प्रवेशद्वारापासून आतमधील भव्य भिंतींवर भारतीय संस्कृतीची चित्र आणि शिल्प कोरण्यात आलेली आहेत. संसदेत पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते न्यायाचं प्रतीक म्हणून सेंगोल ठेवण्यात आला. यावरूनही बरीच उलटसुलट चर्चा गेल्या वर्षात झालेली आहे.
नव्या संसदेतील पहिलं विधेयक मंजूर झालं ते महिला आरक्षण विधेयक. नव्या संसदेत पाच दिवसांचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आणि या अधिवेशनात महिला आरक्षण विधेयक दोन हजार तेवीस, ज्याला नारी शक्ती वंदन विधेयक हे नाव देण्यात आलंय. या विधेयकाच्या मंजुरीनं लोकसभा आणि राज्यांच्या विधानसभांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण मिळणार आहे. या विधेयकाचे निर्माते आम्हीच असल्याचा दावा काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांनी केला. तर राज्यसभेमध्ये हे विधेयक मंजूर झालं होतं, मात्र लोकसभेत तेव्हा ते सादर होऊ शकलं नाही. तर मोदी सरकारने या विधेयकाचे श्रेय आता स्वतःकडे घेतले. सर्वसंमतीने हे विधेयक दोन्ही सभागृहात मंजूर झालं, मात्र ते लागू होण्यासाठी जनगणना आणि लोकसभा मतदारसंघ पुनर्रचना होण्याची आवश्यकता असणार आहे. त्यामुळे महिलांना संसद आणि विधानसभेत प्रवेशाचा मार्ग मोकळा झाला असला तरी तो प्रत्यक्षात केव्हा येणार हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. नव्या संसदेतील विशेष अधिवेशनाच्या चौथ्या दिवशी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी लोकसभेत भाजप खासदार रमेश बिधुरी यांनी बहुजन समाज पक्षाचे खासदार दानिश अली यांना अक्षरशः शिव्यांची लाखोली वाहिली. रमेश बिधुरींवर कारवाई करण्याची मागणी लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्याकडे करण्यात आली होती. बिधुरी यांच्या वक्तव्याबाबत बिर्ला यांनी नाराजी व्यक्त करत भाषेच्या मर्यादेचं उल्लंघन करू नये अशी समज त्यांना दिली. लोकसभेच्या कामकाजातून त्यांनी उच्चारलेले अपशब्द वगळण्यात आले. नव्या संसदेच्या विशेष अधिवेशनात झालेल्या या प्रकारामुळं पहिल्याच अधिवेशनाला गालबोट मात्र लागलं. संसदेची सुरक्षा भेदत घुसखोर संसदेत घुसले, तीही या संसदेतील आणि या वर्षातील मोठी घडामोड आहे. तेरा डिसेंबर रोजी दोन तरुणांनी घुसखोरी करत स्मोक कॅन्डल फोडले आणि सभागृहात रंगीत धूर पसरवला. काही खासदारांनी त्यांना वेळीच पकडून बेदम चोप देत सुरक्षा रक्षकांच्या हवाली केलं. तरुणांच्या घुसखोरीमुळे नव्या संसदेच्या सुरक्षेचा प्रश्न मात्र ऐरणीवर आला. संसदेच्या आत घुसखोरी झाली, त्याचप्रमाणे संसदेच्या बाहेरही एक तरुण आणि एका महिलेनं स्मोक कॅन्डल फोडत आंदोलन केलं होतं. तानाशाही नहीं चलेगी, बेरोजगारीवरून त्यांचं हे आंदोलन असल्याचं दोघेही सांगत होते. तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी संसदेवर हल्ला झाला होता. त्याच्या स्मृतिदिनीच स्मोक कॅन्डलचा हल्ला झाल्यानं संसदेच्या सुरक्षेबद्दल विरोधी पक्षाच्या खासदारांनी गृहमंत्र्यांच्या निवेदनाची मागणी केली आहे. संसदेच्या सुरक्षेबाबत झालेल्या हलगर्जीपणाबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी निवेदन करावं अशी मागणी करणाऱ्या विरोधी खासदारांना सलग तीन दिवस निलंबित करण्यात आलं. अठरा डिसेंबरला लोकसभा आणि राज्यसभेतून अठ्ठ्याहत्तर खासदार निलंबित करण्यात आले, तर एकोणीस डिसेंबरला दोन्ही सभागृहातून एकोणपन्नास खासदारांना निलंबनाची कुऱ्हाड कोसळली.
यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचाही समावेश होता. एकवीस डिसेंबरला आणखी तीन खासदारांचं निलंबन करण्यात आलं. संसदेच्या इतिहासात एवढ्या मोठ्या प्रमाणात निलंबनाची कारवाई होण्याची ही पहिलीच घटना होती. सरत्या वर्षाचा हा राजकीय आढावा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अशाच बातम्या आणि माहितीसाठी माय महानगर डॉट कॉमला लॉग इन करा. त्यासोबतच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या Facebook, twitter आणि Instagram या सोशल मीडिया पेजेसला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.